विष्णू धर्मा वळवी त्यांची मिसेस असतील, बायको असेल तर त्यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे. आपण त्यांची ते भगत, पण त्यांची तब्येत बरी नसल्या कारणाने ते इथे येऊ शकले नाही. ज्या ज्या बचत गटवालाने वेशभूषा केलेली आहे त्या बचत गटवालाने तसे तसेच नाचायचं आहे आणि त्या त्या पद्धतीने आम्ही ग्रामपंचायत आणि पेसा अंतर्गत आम्ही त्यांना बक्षीस वितरित करणार आहोत. तर त्यांनी आपापल्या वेशभूषेमध्ये आपापल्या ग्रुपनुसार नृत्य करायचं आहे. आपापल्या ग्रुपनुसार म्हणजे आपल्या आपल्या गटानुसारच नाचायचं आहे. तिहे जिहे जी जी सुडकी निसून दिलेला आहे ना तिहे आपापले गटानुसारच नाचकाम चालू करायचं आहे. पेसागाव ठाकरपाडा पुरुष सुरेश मासमार, देवल्या अंबरसाडा, लहानू अंबरसाडा, सखाराम तोडा, सुभाष भिलाडे, सुभाष थप्पड, सुभाष वळवी, नरेश भिलाडे. कृपया त्यांनी लगेच स्टेजवर यायचं आहे. सुरेश मासमार, देवल्या अंबरसाडा, लहानू गायक, लहानू अंबरसाडा, सखाराम दादोडा, सुभाष भिलाडे, सुभाष थापड, सुभाष वळवी, नरेश भिलाडे. लगेचच स्टेजवर यायचं आहे, कारण आपण आपल्याला बँड चालू करायचं आहे. तत्पूर्वी त्यांनी लगेचच स्टेजवर यायचे आहे. ज्यांची ज्यांची मी नावं घेतली त्यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे.
बचत गटांना विनंती आहे की ज्या बचत गट एवढे उत्सुक होते, एक साईडची सुडकी जी बायका नेते ना तीही पण नाचायचे आहे, पण तीही गटागटाने नाचायचं आहे, कारण त्यांनी लाख लाख बक्षीस आहे. तर ते जे गटवाले हे कलरची जी सुडकी नेते ना ते पद्धतीने ढोलावर नाचायचे आहे. तर कृपया नाचायला चालू करा, नाहीतर डीजे चालू होईल. लवकर बक्षीस घ्यायचं आहे, बक्षीस लवकरात लवकर चला, तयारी करा.
पेसागाव ठाकरपाडा सुरेश मासमार देवल्या उमरसाडा लाहू उंबरसाडा सखाराम दादोडा सुभाष बिलाडे सुभाष सापड सुभाष वळवी नरेश बिलाडे यांनी कृपया लगेचच स्टेजवर यायचं आहे.